शारीरिक बळ आलं तरी परिपूर्ण होऊ शकत नाही आणि एखाद्याकडे सगळे भौतिक सुख आले तरी तो परिपूर्ण होऊ शकत नाही त्याला अध्यात्माची बैठक असावी लागते आणि म्हणूनच अध्यात्माच्या बैठकीच्यानुसारच माणूस परिपूर्ण होतो त्यामध्ये दान पुण्य कर्म हे आपण करत असतो कारण गीतेने सांगितलं कर्मण्य माधिकारच ते मा फलिंची तू कर्म असेल करा तर त्या आपण तुम्हाला आम्हाला करावं लागेल कारण ही ऋषीमुनींची परंपरा तुमच्या आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि या अनुषंगाने या कार्यक्रमाचा औचित्व साधू या ठिकाणी शाही आणि काय करणे करीत आहे प्राइब कर दो प्राइब कर दो はい <music> <music>